रसिक मित्रांनो, तुमच्यासमोर जी कविता सादर करतोय त्या कवितेचं नाव आहे सुगंध आठवणींचा. कवितेची पार्श्वभूमी आहे की जेव्हा बी एड करताना अनेक मित्र आपण एकत्र जमलोय आणि बी एड वर्ष संपून जाताना सगळे मित्र एकमेकांना सोडून जाणार आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये एकमेकांचा निरोप घेतानाची कविता आहे. त्या कवितेचं नाव आहे सुगंध आठवणींचा. सुगंध आठवणींचा, किती दूर दूरच्या वाटा तुडवून इथे आम्ही आलो. किती दूर दूरच्या वाटा तुडवून इथे आलो, मैत्र नवे जोडण्यास पाश जुने तोडून आलो. मैत्र नवे जोडण्यास पाश जुने तोडून आलो. येताना इथे काहूर किती आमच्या मनात होते. येताना इथे काहूर किती मनात आमच्या होते. जाताना परतून घरास का हुरहुर मात्र आज मनास होते. जाताना परतून का आज हुरहुर मनास होते. किती भांडलो हसलो खिदळलो, किती भांडलो हसलो आम्ही कसे खिदळलो. आज जाताना माघारी असे आम्ही का रडलो. किती भांडलो हसलो आम्ही खिदळलो, आज माघारी जाताना आम्ही असे का रडलो. पुन्हा शोधण्या नवीन वाटा, पुन्हा शोधण्या नवीन वाटा आज आम्ही निघालो. पुन्हा शोधण्या नवीन वाटा आम्ही आज निघालो. घेऊन सोबतीला बरेच काही आता आम्ही निघालो. घेऊन बरेच काही सोबतीला आता आम्ही निघालो. देण्यासारखे फक्त प्रेम होते देऊन तुम्हा निघालो. देण्यासारखे फक्त प्रेम होते देऊन तुम्हाला निघालो. आठवणीचा सुगंध हृदयात घेऊन आज आम्ही निघालो. आठवणींचा सुगंध घेऊन आम्ही आज निघालो. धन्यवाद.